हिमायतनगर शहरातील नगरपंचायत अंतर्गत अनेक लोककल्याणकारी योजना थेट महिलांना मिळत नसल्यामुळे व नगरपंचायत शहरातील घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन व शासन निर्णयाचे काटेकोर अंमलबजावणी प्रशासनाकडून होत नसल्यामुळे हिमायतनगर शहरातील लोकविकास समन्वयक संघर्ष समिती व सिटू कामगार संघटना यांच्या वतीने येथील नगरपंचायत प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून आज विविध मागण्या संदर्भात नगरपंचायत कार्यालयासमोर हजारो महिलांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. आमच्या मागण्या मान्य न केल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू, असा इशारा लोकविकास समन्वयक संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष दिगंबर काळे यांनी प्रशासनास दिला आहे.
अरे लढेंगे! या हिमायतनगर नगरपंचायतच्या समोर आमच्या या महिला भगिनी जे रोजगार हमी जो कायदा झाला, त्या कायद्याच्या अंतर्गत कायद्यानं आम्हाला रोजगारचे जॉब कार्ड दिलं पाहिजे. मागणी केल्याच्या नंतर 15 दिवसात दिलं पाहिजे प्रशासनानं, पण एक एक वर्ष हे सरकार जॉब कार्ड देत नाही. आता कामाचा तर बेपत्ता आहे, काम कधी देईल ते माहीत नाही. म्हणून त्रासून जाऊन या लोकांनी बेमुदत धरणे आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. त्यासोबतच जे आता इथं या ठिकाणी राहतात, ते राहते जे घरं आहेत, ते घरं त्यांची 50 एक वर्षापासूनचे त्यांचे घरं आहेत, टॅक्स वसूल करतात, पाणीपट्टी घेतात, ह्या सगळ्या गोष्टी ते करत असताना त्यांच्या नावे पण ती अजून ग्रामपंचायत आपल्या नगरपंचायतला ती जमीन लागली नाही. आणि म्हणून या निराधारांचे प्रश्न आहेत, बाकी सगळे प्रश्न आहेत. आपल्या नगरपंचायतमध्ये जे कामगार आहेत त्यांचे प्रश्न आहेत, त्यांना किमान वेतन झालं पाहिजे, त्यांना त्या किमान वेतनाच्या नुसार पेमेंट मिळालं पाहिजे, त्याला PF BF शासकीय कर्मचाऱ्याचा चतुर्थश्रेणीचा दर्जा तरी मिळाला पाहिजे, अशा पद्धतीनं कायम केलं पाहिजे. ह्या सगळ्या मागण्या घेऊन CITUच्या वतीनं या ठिकाणी हे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. आज आम्ही प्रशासनाला इशारा दिलेला आहे, आमच्या बोलण्यातून आमच्या वक्तव्यामधून प्रशासनाला इशारा दिलेला आहे की आज फक्त आमच्या या ठिकाणी महिला आलेल्या आहेत, आमचे पोरं घरीच आहेत, त्यांना सांगितलेलं आहे घरीच आहेत. आणि हे जर कुटुंबाच्या कुटुंब जर आम्ही इकडे यावं असं जर प्रशासनाला वाटत नसेल, आंदोलन असं तीव्र व्हावं असं वाटत नसेल, तर प्रशासनाने, नगरपंचायत प्रशासनाने CITUच्या या आंदोलनाला या दुबळ्या चेहऱ्याच्या लोकांना न्याय द्यावा अशी रास्त आमची सहकार्यपूर्वक मागणी आहे. ती
नगरमध्ये शेतकरी शेतमजुराच्या वतीनं, कामगाराच्या वतीनं की जॉब कार्डाचं वाटप झालं पाहिजे, त्यांना काम मिळालं पाहिजे. हिमायतनगरमध्ये 70 वर्षापासून जे लोक घर करून राहतात त्यांच्या नावे 43 नंबर नसल्यामुळं त्यांना घरकुलं मिळत नाहीत, ते घरकुलं मिळालं पाहिजे. आणि इतर प्रश्नासाठी आज हे बेमुदत आंदोलन CITU मार्फत आम्ही आयोजित केलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.